बालदिनानिमित्त जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा अमरावती येथे बाल हक्कांचे संरक्षण आणि विशेषतः बालविवाह मुक्त महाराष्ट्र या संकल्पाला बळ देण्यासाठी अमरावतीमध्ये एक भव्य जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. काय होता या रॅलीचा उद्देश आणि कसा झाला हा कार्यक्रम, बघूया विशेष वृत्तांतामध्ये.
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभर बालदिन उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने महिला व बाल विकास विभागांतर्गत चाइल्ड हेल्पलाईनच्या वतीने अमरावती येथे एका विशेष सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात नेहरूंच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून झाली. यानंतर बालविवाह मुक्त महाराष्ट्र आपला संकल्प या अभियानांतर्गत उपस्थितांनी बालविवाह निर्मूलनाची प्रतिज्ञा घेतली आहे. यानंतर जिल्हा परिषद मुलींची शाळा येथून जनजागृती रॅलीला सुरुवात झाली. राणी दुर्गावती चौक परिसरात ही रॅली उत्साहाने पार पडली. विद्यार्थ्यांनी बालहक्क, बाल संरक्षण आणि बालविवाह विरोधी संदेश देणारे घोषवाक्यही देऊन समाजात मोठी जागृती निर्माण केली आहे. या रॅलीस जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे अधिकारी आणि चाइल्ड हेल्पलाईनचे सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बालकांच्या सुरक्षित भविष्यासाठी हा सामाजिक संदेश देणारा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.